सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे. तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारामधील पुंडलिक लक्ष्मण बोरावके यांच्या शेतात आज सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळच्या सुमारास एक bibtya मृत अवस्थेत आणि कुजलेल्या स्थितीत मिळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सदरची गोष्ट बोरावके यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ ती माहिती माजी सरपंच सतीश केकान यांना फोनद्वारे कळवली असता केकान यांनी तात्काळ याबाबतची माहिती वन विभाग अधिकाऱ्यांना दिली. वन विभागाचे वनरक्षक श्रद्धा पडवळ कुंभारी, समीर सय्यद, प्रदीप इंदरखे, शुभम गोसावी हे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत मृत बिबट्याचा पंचनामा केला आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप दहे यांनी सदर मृतदेह बिबट्याचे शवविच्छेदन करून बिबट्याचा मृतदेह वनाधिकाऱ्यांच्या ताब्यात दिला होता. सदर बिबट्यावर वन विभागाच्या वतीने अंत्यसंस्कार करण्यात आल्याची माहिती वन अधिकारी प्रतिभा सोनवणे यांनी दिली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.